आज आमचे सहकारी मित्र आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी रायगड आणि ठाणे या जिल्ह्यातील पेण, नागोठणे, खालापूर, खोपोली आणि कर्जत आणि ठाण्याचे काही तालुके येथून जी रिलायन्सची गॅस पाईपलाईन ही जी काय <clears throat> आलेली होती, तर त्यामध्ये मागच्या वेळेला जे काय शेतकऱ्यांना मोबदला द्यायचा होता तो व्यवस्थित दिला गेला नाही आणि करता आजची ही लक्षवेधी लावण्यात आलेली होती. त्यामध्ये प्रामुख्याने काही शेतकऱ्यांना 80,000 रुपये मिळालेत, तर काही शेतकऱ्यांना <clears throat> 5 lakh आणि 8 लाख. तर हा फरक काय? तर काही शेतकऱ्यांनी पैसेच घेतले नाहीत आणि पाईपलाईन तर शेतामधून टाकली आहे, त्यानंतर जी काय व्यवस्थित बुजवायला पाहिजे होती, तिला लेवलिंग करायला पाहिजे होती, तीही त्यांनी करून दिलेली नाही आहे. आणि मग याच्यावरती बऱ्याचशा वेळेला उद्रेक झाला, मोर्चे झाले, उपोषणं झाली आणि करता आमचे सहकारी मित्र महेंद्र शेठ थोरवे यांनी आज लक्षवेधीच्या रूपाने मंत्र्यांचं लक्ष वेधून घेतलं आणि त्यामध्ये हा मुद्दा उपस्थित केला आणि त्यामध्ये त्यांनी आश्वासित केलं की हे ह्या संदर्भात रिलायन्स, कलेक्टर, ते सगळे अधिकारी आणि हे आम्ही कोकणातले आमदार आणि मंत्री महोदय यांच्या समवेत एक मुंबईला मंत्रालयात एक मीटिंग लावून ह्याचं काय नक्की खासियत आहे की बाबा हे खरोखर आहे किंवा मधल्या कोणी काय दलाल लोकांनी त्याच्यामध्ये काय तफावत केले. कारण आम्ही संभ्रमात असे आलेलो आहोत की जर एकाला 80,000 रुपये देतात आणि एकाला 5 लाख 8 लाख देतात, हा एवढा मोठा फरक का? तर ह्याच्यामध्ये निश्चित रिलायन्सनी नेमका भाव काय ठरवला आणि पैसे काय दिलेत, ते जर दिले तर सगळ्यांना सारखे मिळायला पाहिजेत, हा आमचा स्पेसिफिक प्रश्न होता. आणि जी जागा त्यांनी लेवलिंग करायला पाहिजे होती ती न करून दिलेली, हा दुसरा प्रश्न होता. आणि त्याच्यामुळे <clears throat> वारंवार लोकांचा उद्रेक, लोकांचे मोर्चे, लोकांची उपोषणं ही संपवावीत म्हणून करता आज आमच्या महेंद्र शेठनी जी काय लक्षवेधी लावली ती आज आम्ही आश्वासित करून घेतलेली आहे. काय नाही, हेगडेवारांच्या तिथं समाधीचं दर्शन, त्यांचे <clears throat> गुरुमाऊली त्यांचं दर्शन आणि त्यासाठी त्यांनी आम्हाला निमंत्रित केलं होतं की आपण सगळ्यांनी यावं, कारण हेगडेवारींचं असणारं देशप्रेम, त्यांनी एक लावलेलं त्यावेळचं रोपटं झालेला वटवृक्ष आणि तिथली वस्तुस्थिती परिस्थिती ही पाहण्यासाठी आम्ही गेलो, त्यांचं दर्शन घेतलं आणि आम्ही आलो. असं काय नाही की त्यांचाही विचार ऐकणं गरजेचं आहे, त्यांनी त्यांचा विचार मांडू द्या, त्याला उत्तर देण्यासाठी आपलं मंत्रिमंडळ तयारीत आहोत, त्यामुळे एवढी काय काळजी करायचं कारण आहे. घेतलं पाहिलं आम्ही, पाहिलं ना, चांगलं ना, असं काही नाही, त्यांचं घेतलं, त्यांनाही कुठं मान सन्मान द्यावा ही आमची परंपरा आहे, ती दिली. हा बोल, उद्या संध्याकाळी संपू, त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देऊ आम्ही की आतापर्यंत तुम्ही सगळे इथं उपस्थित होता. बोलो का जॅकेट आता परवा वैभवनी सांगितलं, पण रोजच घालतोय, आणि त्याच्यामुळे जॅकेटवरती जाऊ नका काय, कारण प्रत्येकाची हौस असते, तो भाग वेगळा आहे. परंतु ज्यावेळेला वेळ येईल त्यावेळेला सगळं क्लिअर होईल असं आम्ही सांगतो. जय हिंद, जय maharashtra सगळ्यांना.